महावितरण कर्मचाऱ्यांची मुजोरी, पत्रकाराबद्दल अपमानास्पद वक्तव्ये, जिल्हाधिकाऱ्यांकडे निलंबनाची मागणी. शहरातील महावितरण कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एका पत्रकारासोबत गैरवर्तन करत तसेच सर्व पत्रकारांबद्दल अपमानास्पद व बेजबाबदार वक्तव्य केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. एका वैयक्तिक कामासाठी गेलेल्या पत्रकाराला समाधानकारक उत्तर देण्याऐवजी हे पत्रकार लबाड असतात, राजकीय लोकांचे तळवे चाटतात अशी भाषा वापरून अपमानित करण्यात आले. या घटनेमुळे पत्रकार संघटनेमध्ये तीव्र रोष असून इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांना तत्काळ निलंबनाची मागणी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास पंचवीस सप्टेंबर रोजी आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी देण्यात आलेला आहे.
अ, तुम्ही आज अपर जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलंय. एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी पत्रकारांना अपमानास्पद वागणूक दिल्याचा प्रकार झाला होता. काय इशारा देताय, काय मागणी आहे?
अ, महावितरणच्या अधिकाऱ्याकडे वाढीव बिल अ, आल्यासंदर्भात आमचे पत्रकार सुनील भारती हे अधिकाऱ्यांकडे गेले असता त्यांनी त्यांना अर्वाच्य भाषेत आणि अपशब्द वापरले. त्यांच्या म्हणण्यानुसार ते अ, अधिकारी यांना म्हणाले की कर अ, पत्रकार हे लपूट असतात आणि राजकीय लोकांचे ते तळवे चाटतात. काही पत्रकार पत्रकारांकडे पूर्वी सायकली होतात, त्यांनी दोन दोन ताळाच्या बिल्डिंगा बांधलेल्या आहेत आणि याशिवाय त्यांनी काही अपशब्द सुद्धा वापरलेत. तर या सर्व बाबींचा त्या अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध व्यक्त केला. त्यांचं तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि जर त्यांचं निलंबन झालं नाही तर भविष्यात पुढील आठ दहा दिवसात आंदोलन सुद्धा करण्यात पंचवीस येत्या पंचवीस तारखेला आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा अशा घटना पत्रकारांबद्दल घडलेल्या आहेत. आस्था हॉस्पिटलचे डॉक्टर काय ना आदिनाथ पाटील यांनी सुद्धा पत्रकारांबद्दल अपशब्द वापरले होते. त्याही वेळेस आम्ही निवेदन दिलं होतं, आंदोलनाचा इशारा दिला होता, पण त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही. त्या संदर्भातही आम्ही साहेब कलेक्टर साहेबांशी बोललो तर त्यांनी त्यांना स्मरणपत्र देण्याचे आश्वासन पुन्हा एकदा दिलेले आहे. आता ह्या दोन्ही प्रकारावर जर आता कारवाई झाली नाही तर येत्या पंचवीस तारखेला आंदोलन आम्ही शंभर टक्के करणार.
काय नाव आपलं?
माझं नाव दीपक शेळके.